पंधरवाड्या अंतर्गत आपल्याला गुणोत्तर व प्रमाण हे आपल्याला बघायचं आहे. जेव्हा कोणत्याही आपल्या ज्या संख्या आहेत, गणितामध्ये संख्या खूप महत्त्वाची आहे आणि संख्या ती जेव्हा तुलना जेव्हा करायची असते, आता आपण आपल्या घरी देखील एखादी वस्तू आणले, वस्तू आणल्यानंतर दोघं बहीण भावामध्ये भांडण होते, बरोबर आहे की नाही? तुम्ही बऱ्याचदा आपल्या आई वडिलाला म्हटलं की माझ्यापेक्षा त्याला जास्त दिलं, मा माझ्यापेक्षा तिला जास्त दिला, त्यामुळे तुमच्या काय होतात, भांडणं होते. आता म्हणजे जास्त कमी असं जेव्हा तुम्ही म्हणता, म्हणजे नेमकं काय करता, नेमकं काय करता तुम्ही? हां, सांगा ना, काय करता? म्हणजे आता समजा बाजारातून चिवडा आणला आणि तो चिवडा जर बाबानं किंवा आईनं वाटप करून देत असताना तर एखाद्याला जास्त गेला आणि एखाद्याला कमी गेला, तर तुम्ही हे कशावरून गृहीत धरता की त्याला जास्त गेला आहे किंवा तिला जास्त गेला आहे, असं कशावरून समजता?
आईने दिलं.
अ? कशावरून समजता?
त्याच्याकडे थोडस जास्त.
हा, त्याच्याकडे थोडंसं जास्त आहे म्हणजे अधिक आहे, हो की नाही? म्हणजे तुलना करताना एकाकडे कमी आहे एकाकडे जास्त आहे. म्हणजे आपल्याला बेरीज वजाबाकी करत असतानाही तुलना आपण करीत असतो वेगवेगळ्या अंकांची. आता पाच मोठे का सहा मोठे?
सहा.
सहा मोठे, बरोबर आहे की नाही? मग आपण याची जी तुलना आपण जेव्हा करतो तेव्हा पाच ही संख्या लहान आहे आणि सहा ही संख्या मोठी आहे.
मोठी आहे.
आता आपल्या जेव्हा कधी कधी तुलना करत असताना वजाबाकीनं तुलना करतो, बरोबर आहे की नाही? आता दहा मधून चार गेले किती राहते?
सहा.
सहा, बरोबर आहे. दहा मधून चार गेले किती राहते? सहा. तर अशा पद्धतीने आपण एक उदाहरण घेऊ. आता समजा आपल्या वर्गातलाच आदर्श आहे, समजा नाव त्याचं की काय आहे, आदर्श, किती छान बढिया नाव आहे आदर्श, हो की नाही? आणि गौरव, हे दोन आपल्याच वर्गातले आहेत, बरोबर आहे की नाही? तर वस्तू, आता वस्तू म्हणजे वस्तू आपण समजा आदर्शकडे बारा आंबे आहेत, काय आहेत? बारा. आणि वस्तू हे कशामध्ये मोजल्या जाते माहिती आहे ना? जसं आंबे आहे, बांगडे आहे, हा कशाने मोजल्या जाते? त्याचा माप कोणता आहे? डझन. एक डझन म्हणजे किती नग देते दुकानदार? बारा. एक डझन म्हणजे बारा. तर आदर्शकडे बारा काय आहेत? आंबे आहेत. काय आहेत? आंबे. आता गौरवकडे गौरवकडे सहा आंबे आहेत. तर आता मला सांगा, गौरवकडे आणि आदर्शकडे नेमके समान आंबे आहेत का?
नाही. मग आदर्शकडे किती आहेत? गौरवकडे किती आहे? मग कोणाकडे कमी आहे? गौरवकडे किती कमी आहे? काय केले तुम्ही? वजाबाकी केले. काय केले? कोणती क्रिया केली तुम्ही? वजाबाकी केली. वजाबाकी करणे म्हणजे कमी करणे. म्हणजेच जे आदर्शचे आंबे आहेत, आदर्शच्या आंब्यामधून गौरवचे आंबे काय केले तुम्ही? कमी केले. तर किती आंबे कमी आहे मग गौरवकडे? सहा आंबे गौरवकडे कमी आहे. म्हणजे आदर्शकडे आंबे बारा आहे. आता हे आपण तुलना वजाबाकीतून केली, अशीच तुलना आपल्याला गुणाकाराच्या रूपात देखील करता येते. कधी तुम्ही वारंवार म्हणता की माझ्यापेक्षा दुप्पट आहे, माझ्यापेक्षा दुप्पट आहे, पण काय दुप्पट आहे? दुप्पट म्हणजे काय होतं? पट पट पटीत असणे. म्हणजे आता जसं आपण तीनचा पाढा म्हणतो किंवा सहाचा पाढा म्हणतो, तर ते पटीत पटीत तीन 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 वाढत येते. गुणाकार म्हणजे काय? पुन्हा पुन्हा केली जाणारी बेरीज. आता जर समजा छोटी संख्या राहिली तर आपण पुन्हा पुन्हा बेरीज करू शकतो, पण समजा मोठी जर बेरीज राहिली तर आपण करू शकतो का? नाही, त्यासाठी आपल्याला गुणाकारच करावा लागते, बरोबर आहे की नाही? तर आता मला कोणी सांगू शकाल का की आ, म्हणजे आदर्शकडे गौरवच्या किती पट आंबे आहे? कोण सांगू शकता? कोण सांगू शकता? म्हणजे आदर्शकडे गौरवच्या किती पट आंबे आहेत? आदर्शकडे गौरवच्या किती पट आंबे आहेत? हा सांग. दोन. दोन का दुप्पट? दुप्पट. म्हणजे आता हे दुप्पट बस. तर दुप्पट म्हणजे कसं काढले तुम्ही? कसे काढले? गुणाकार केले. म्हणजे गौरवचे आंबे घेतले, गौरवचे आंबे आणि गौरवच्या आंब्याला दोन न गुणले गुणले म्हणजे दुप्पट आहे. दुप्पट आहे म्हणजे दोन न गुणले तर किती आले आंबे? बारा. म्हणजे सहाचा फाळा म्हटले साईन दुने बारा. म्हणजेच गौरवच्या गौरवच्या दुप्पट आंबे कोणाकडे आहे? आता मग गौरवच्या दुप्पट म्हणजे गौरवकडे एक पट आहे, मग याच्याकडे किती पट आहे? दोन पट. म्हणजे हा एक पट, याच्या दुप्पट म्हणजे दोन पट, बरोबर आहे की नाही? गौरवच्या दुप्पट म्हणजे गौरवकडे एक पट आहे, याच्याकडे दुप्पट आहे. आता मला सांगा की आपण काय शिकत आहोत? गुणोत्तर व प्रमाण. जसं आपण वजाबाकीमध्ये तुलना करतो, गुणाकाराने तुलना करतो, त्याच पद्धतीने आपल्याला भागाकारांची भागाकाराने सुद्धा आपल्याला तुलना करता येते. तर भागाकाराने तुलना जेव्हा आपण करतो तेव्हा त्याला काय म्हणतात? गुणाकार. आता मला सांगा की आदर्श आणि गौरव याची आपल्याला गुणोत्तराच्या रूपामध्ये काय करायची आहे? तुलना करायची आहे. आता आदर्शचे गौरवच्या आंब्याची गुणोत्तर, आदर्शच्या मी गणितीय स्वरूपात मांडतो. आदर्शच्या आदर्शकडील आदर्शकडील आंब्याचे गौरवकडील कडील आंब्याशी गुणोत्तर. आता गुणोत्तर म्हणजे कसं की ते भागाकाराच्या रूपामध्ये लिहिणे. आता आदर्शकडील आंब्याचे चे कोणत्या शब्दाला चे लागलेला आहे तो पाहायचं, कोणत्या आंब्याची सी लागलेला आहे ते पाहायचं. चे जर लागलेला असेल तर ते अंशामध्ये घ्यायचं, न्यूमरेटरमध्ये घ्यायचं, आणि जे छेदात लागलेला आहे म्हणजे सी ज्याला लागलेला आहे त्याला छेदात घ्यायचं. पहिल्यांदा रेष पाडलो आपण, वरच्या रेषेच्या वरच्या याला काय म्हणतात? न्यूमिनेटर, म्हणजेच त्याला अंश म्हणतात. रेषेच्या खालच्या याला काय म्हणतात? डिनॉमिनेटर, त्याला छेद म्हणतात. आदर्शकडील आंब्याचे, आता आदर्शकडील आंबे किती आहेत? बारा. बारा आंबे का बरं याचा आंबे आपण लिहित आहोत? कारण त्याचं एकक मात्र गुणोत्तरामध्ये समान असायला पाहिजे, त्यामुळे आपण याचं संख्या सोबत त्याचं एकक देखील लिहायचं आहे. आणि आता गौरवकडील किती आहे आंबे?
सहा.
सहा आंबे आहेत. मग याला तुम्ही बारा सहा किंवा बारा भागीला सहा असे वाचू शकता किंवा याला संक्षिप्त रूप देखील देता येतात. आता संक्षिप्त रूप म्हणजे कसं की अंशामध्ये आणि छेदामध्ये जर एखाद्या संख्येचा जर भाग जात असेल तर तो भाग द्यायचा आणि मूळ संख्या येईपर्यंत त्याला भाग द्यायचा आहे. आणि पहिल्यांदा पाहून घ्यायचं की दोन्ही अंशामध्ये आणि छेदामध्ये असलेल्या संख्येमध्ये संख्येला भाग जातो का ते बघायचं. कोणत्या अंशामध्ये आणि छेदामध्ये भाग जाणारी संख्या कोणती, कोणत्या संख्येचा भाग जाऊ शकतो याच्यामध्ये सांगा बरं. सहाचा, म्हणजे सहा दुने सहा एके, कोणत्याही संख्येला सहानच जर भागलं तर एक येते. आता वरती सहा आहे, खालती सहा आहे, म्हणजे सहाचा पाढा जर म्हटलं तर सहा एके सहा. आता सहा एके सहा, सहा एके सहा. आता काय राहिलं मग, काय राहिलं?
एक, म्हणजे दोनास एक याचं वाचन करत असताना कशा पद्धतीने वाचायचं? दोनास एक. मग अशा स्वरूपामध्ये जर असेल तर त्याला गुणोत्तर म्हणतात. म्हणजे आपल्याला एखाद्या वस्तूची तुलना भागाकाराच्या रूपात जर करायची असेल आणि त्याचं जर एकक समान असेल तर त्याला काय म्हणतात? गुणोत्तर म्हणतात. आणि गुणोत्तरामध्ये लिहित असताना चे दिसलं की अंशामध्ये लिहायचं, शी दिसला की तो छेदामध्ये लिहायचं. म्हणजे अंशाला न्यूमिनेटर म्हणतात आणि छेदाला डिनॉमिनेटर म्हणतात. तर काय आलं? दोन भागीला एक, म्हणजे दोन भागीला एक म्हणजेच याचं वाचन कशा पद्धतीने आपण करतो? दोनास एक. काय कसं करतो? दोनास एक अशा पद्धतीने. याला दोनास एक, याला जर समजा आपण असं जर लिहिलं दोनास एक, दोनास एक म्हणजे याला म्हणतात प्रमाण. याला काय म्हणतात? प्रमाण. आणि दोन भागीला एक अशा पद्धतीने लिहिलं तर ते गुणोत्तर होईल आणि दोनास एक लिहिलं तर ते काय होईल? प्रमाण होईल. मग तुम्हाला समजलं का गुणोत्तर कशाला म्हणतात आणि प्रमाण कशाला म्हणतात? म्हणजे हे आंब्याचं, म्हणजे आपल्याला संख्याची तुलना वजाबाकी नाही करता येते, गुणाकाराने करता येते आणि भागाकारामध्ये करता येते. तर यावर आधारित आपण एक उदाहरण घेऊ, म्हणजे तुम्हाला आणखी चांगल्या पद्धतीने समजून येईल. ओके, तर आता हा दहा वह्यांची किंमत, दहा वह्यांची किंमत तीनशे रुपये आहे. किती रुपये आहे? तीनशे रुपये आहे. तर पाच वह्यांची किंमत किंमत किती? बरोबर आहे, हा एक प्रश्न आहे. तर हा प्रश्न आपल्याला गुणोत्तर व प्रमाणा प्रमाण वापरून जर करायचं असेल, जर समजा वस्तू आहे तर ते त्याची किंमत दिलेली आहे, तर पहिल्यांदा आपल्याला एका एका वहीची किंवा एका वस्तूची आपल्याला किंमत काढावी लागेल. एका वस्तूची आपण किंमत काढलो तर आपल्याला पाच वह्यांची किंमत काढता येईल. तर आपल्याला एका वस्तूची पहिला आपल्याला किंमत काढायची आहे. जसं आता आपल्या गावामध्ये, म्हणजे आपल्या गावामध्ये भरपूर मेंढपाळ लोक आहेत, बरोबर आहे. भरपूर साऱ्या मेंढ्या एका वेळेस ते विकतात, हो की नाही? एका वेळेस विकतात ना? नाही विकत. पण समजा त्यांनी असा म्हणजे वीस मेंढ्याची किंमत सरसकट जर देऊन टाकली तर पहिल्यांदा काय काढावं लागते आपल्याला? एका मेंढीची किंमत किती, त्यानंतर मग त्याला गुण गुणाकार करून आपल्याला पूर्ण मेंढ्याची किंमत काढायची आहे. तर त्याच पद्धतीने आपल्याला इथं देखील काय केलेलं आहे, जी पहिलं माहिती दिलेली आहे ते पहिलं माहिती लिहून घ्या. दहा वयांची किंमत, दहा वयांची किंमत किती आहे? दहा वयांची किंमत किती आहे? तीनशे रुपये. दहा वयांची किंमत किती रुपये आहे? तीनशे रुपये. आणि ह्या वया दिलेल्या आहेत तर दहा वयांची किंमत तीनशे आहे, परंतु आपल्याला पाच वयाची किंमत विचारली आहे. तर पहिल्यांदा एका वहीची किंमत आपण काढायची. आता एका वहीची किंमत जर आपण काढायचं असेल, एका वहीची किंमत, एका वहीची किंमत, आता एका वहीची किंमत काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल सांगा बरं तुम्ही. आता ह्या तीनशेला दहानं भागावं लागेल की या तीनशेला दहानं गुणावं लागेल? भागावं लागेल. म्हणजे कोणती क्रिया आपल्याला पार पाडावी लागणार आहे? भागाकाराची. तर आता एका वहीची किंमत पहिल्यांदा काढलं तर मग पाच वयांची किंमत आपल्याला काढता येते, बरोबर आहे की नाही? मग पाच वयाची किंमत काढत असताना एका वयाच्या एका वहीच्या किमतीला जर पाचनं गुणलं तर सरळ सरळ आपल्याला काय येऊन जाते? उत्तर येऊन जाते. त्यामुळे एका वहीची किंमत तर किती, दहा वयांची किंमत किती दिलेली आहे? तीनशे. दहा वही वह्याची किंमत तीनशे भागीला दहा वया.
तीनशे.
आता दहा वयाची किंमत किती दिलेली आहे? तीनशे. आणि दहा वया म्हणजे दहा, बरोबर आहे. आता आपल्याला वरती झिरो आहे, खाली पण झिरो आहे, त्याच्यामुळे झिरो झिरो कट करता येते. कट करणे म्हणजे भागाकार करणे. सो इथला शून्य गेला, इथला शून्य गेला, किती आलं? तीस. किती आलं? तीस. मग एका वहीची किंमत किती? तीस रुपये. एका वहीची किंमत किती? आपल्याला एका वहीची किंमत किती असं विचारलं आहे का? नाही. काय विचारलं आहे मग?
पाच वह्यांची किंमत.
पाच वह्यांची किंमत. आता पाच वह्यांची किंमत आपल्याला काढायची आहे, तर किती गुणीला किती मग?
तीस गुणिले
तीस गुणीला पाच. तर गुणाकार करत असताना पाच त्रिक पंधरा आणि हा शून्य जशाना तसा ठेवायचा. मग पाच वह्याची किंमत किती? एकशे पन्नास. तर खाली मग आपण लिहून घ्यायचं, म्हणून म्हणून पाच वह्यांची किंमत, पाच वह्यांची किंमत किती रुपये आहे? एकशे पन्नास रुपये आहे. पाच वह्यांची किंमत एकशे पन्नास रुपये आहे. अशा पद्धतीने याला ही जी पद्धत आहे त्याला म्हणते एकमान पद्धत. म्हणजे एका वस्तूची पहिल्यांदा किंमत काढायची, कारण वस्तूची किमती म्हणजे वयांची किंमत दिलेली होती, त्या वयांच्या किमतीवरून एका वहीची आपल्याला किंमत काढायची होती आणि एका वहीवरून मग विचारलेल्या इतर वह्यांची किंमत काढायची होती. तर याला म्हणतात एकमान पद्धत. म्हणजे एका एकमान एक मान म्हणजे एका वस्तूची पहिल्यांदा आपण किंमत काढणे, त्यानंतर इतर वस्तूंची किंमत काढणे. तर असा हे गुणोत्तर म्हणजे भागाकाराच्या रूपामध्ये आपल्याला गुणोत्तर आणि प्रमाण शिकता येते. ओके, तर हे फळ्यावरचं तुम्ही आपल्या वहीमध्ये लिहून घ्या. ओके.